Hello friends, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, वजन कमी करायचं आहे पण सुरुवात नेमकी कुठून करावी हेच बऱ्याचदा लक्षात येत नाही. हे गुपित दडलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हेच गुपित मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणूनच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, दररोज सकाळी फक्त एक ग्लास जर तुम्ही हे ड्रिंक प्यायलात तर वजन कमी करणं अगदी सहज आणि सोपं होऊन जातं. वजन कमी करणं, त्वचेवरचा ग्लो टिकवून ठेवणं, पोटाची चरबी कमी करणं, दिवसभर अगदी एनर्जेटिक फील करणं, या सगळ्या गोष्टी या ड्रिंकमधून तुम्हाला मिळू शकतात. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका किंवा इथे स्टॉप करू नका. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण सकाळची सुरुवात जर योग्य आणि व्यवस्थित केली तर वजन कमी करणं देखील तितकंच सोपं होऊन जातं. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 असे भन्नाट डिटॉक्स ड्रिंक जे तुम्हाला दररोज सकाळी सकाळी घ्यायचे आहेत. सकाळची सुरुवात जर योग्य केली तर वजन कमी करण्याची प्रोसेस अगदी 2 पट जलद होऊन जाते. डिटॉक्स ड्रिंक म्हणजे काय, तर शरीरातून विषारी घटक बाहेर टाकणारं नैसर्गिक असं पेय असतं, जे तुम्ही अगदी घरच्या घरी घरच्या घटकांपासून बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला अगदी कोणतेही बाहेरचे प्रोडक्ट, बाहेरच्या कोणत्याही गोष्टी विकत आणाव्या लागणार नाहीत. अगदी स्वस्तात मस्त बजेट फ्रेंडली असे 5 डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे, जे अगदी 2च मिनिटांमध्ये तुम्ही घरात बनवू शकता, तुमच्या घरात अवेलेबल असलेल्या साहित्यापासून बनवू शकता आणि तुमचं वजन तुम्ही घर बसल्या कमी करू शकता. याचबरोबर त्वचेवरती ग्लो आणू शकता आणि पोटाची चरबी देखील तुम्ही घर बसल्याच कमी करू शकणार आहात. तर मंडळी, चला तर मग पाहूयात आपले ते 5 डिटॉक्स ड्रिंक कोणते आहेत. हे सगळे डिटॉक्स ड्रिंक अगदी सोपे आणि अगदी प्रभावी आहेत. 100% असा रिझल्ट याच्यातून तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. 5ही ड्रिंक जाणून घ्या आणि दररोज तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, तुमच्या डेली रुटीनमध्ये हे दररोज सकाळी उठल्या उठल्या घ्यायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला देखील तुमच्या पोटाची चरबी अगदी घर बसल्या गायब करायची असेल आणि तुमचं वजन देखील कमी करायचं असेल, पण सुरुवात कुठून करायची हे जर तुम्हाला समजत नसेल तर हे ड्रिंक्स तुमच्यासाठीच आहेत. तर सगळ्यात पहिलं जे ड्रिंक आपलं आहे आयुर्वेदिक आणि नैसर्गिक असं अगदी एकच मिनिटात बनणारं, ते म्हणजे लिंबू पाणी. यामध्ये तुम्हाला कोमट पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि ते पाणी तुम्हाला दररोज सकाळी 1 ग्लास पाणी तुम्हाला प्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, वजन कमी होणार आहे, इम्युनिटी तुमची वाढणार आहे आणि याचबरोबर तुमचं पचन देखील सुधारणार आहे. पचन जेवढं तुमचं चांगलं, जेवढं तुमचं मेटाबॉलिझम चांगलं काम करतं तेवढं तुमचं वजन कमी होतं आणि पोटावरती चरबी अजिबात वाढत नाही. दुसरं जे आपलं ड्रिंक आहे ते म्हणजे जिऱ्याचं पाणी. 1 चमचा जिरं तुम्हाला रात्रभर 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उकळून थोडंसं गरम करून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे, मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुमच्या पोटावरची चरबी कमी होणार आहे. सोबतच वजन कमी करण्यासाठी हे एक अगदी बेस्ट असं ड्रिंक आहे. याच्यामुळे भरपूर चांगले फायदे तुमच्या शरीराला मिळतात. जिऱ्याचं पाणी तुम्ही नक्की तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्की तुम्ही घेऊन बघा. यानंतर तिसरं जे आपलं ड्रिंक आहे वेट लॉससाठीचं डिटॉक्स ड्रिंक, ते म्हणजे मेथी दाण्याचं पाणी. यासाठी देखील तुम्हाला मेथी आहे ती रात्रभर 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मेथी तुम्हाला भिजत ठेवायची आहे, मेथी दाणे, आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्हाला गरम गरम करून मस्तपैकी ते पाणी सिपसिप करून प्यायचं आहे. याच्यामुळे देखील तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमचं डायबिटीज जे आहे ते डायबिटीज कंट्रोलमध्ये येतं, भूक कंट्रोलमध्ये येते, जास्तीची जी क्रेविंग होते, जास्तीची भूक लागते ती तुम्हाला लागणार नाहीये आणि यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करायला मदत होणार आहे. यानंतर आपलं तिसरं आणि सॉरी चौथं आणि नेक्स्ट आपलं जे डिटॉक्स ड्रिंक आहे ते म्हणजे हळदीचं पाणी. हे एक नैसर्गिक असं आपलं सोपं नॅचरल असं आयुर्वेदिक डिटॉक्स ड्रिंक आहे. यामध्ये तुम्हाला 1 ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून कोमट पाण्यामध्ये ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. यामुळे तुमच्या स्किनवरती नॅचरल ग्लो येणार आहे. हळद आहे म्हटल्यावरती ग्लो तर येणारच आहे. शरीरावरती जी सूज आलेली असते ती कमी होणार आहे, चरबी कमी होणार आहे. म्हणजे तुमची फॅट जी आहे ओव्हरऑल बॉडीवरची ती या ड्रिंकमुळे कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आणि तुमच्या बॉडीमध्ये जर कोणत्याही पद्धतीचं जर गॅसेस असतील, ब्लॉटिंग झालं असेल, इन्फ्लामेशन झालं असेल, सूज आली असेल, फुगल्या फुगल्यासारखं जर शरीर वाटत असेल तर ते या ड्रिंकमुळे तुम्हाला कमी होणार आहे. त्यामुळे हे ड्रिंक देखील तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये सकाळच्या वेळी तुम्ही हे ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. अर्थातच हे तुम्ही बेड टाईम ड्रिंक म्हणून सुद्धा प्रेफर करू शकता. म्हणजे रात्री झोपायच्या आधी देखील हे ड्रिंक घेतलं तरी देखील त्याचे सेम बेनिफिट तुम्हाला मिळणार आहेत. यानंतर आपलं शेवटचं आणि पाचवं जे डिटॉक्स ड्रिंक आहे ते म्हणजे नॅचरल अशी ग्रीन टी. आता ग्रीन टीसाठी तुम्हाला कोणतंही साहित्य अवेलेबल करावं लागणार नाही आहे. ग्रीन टीचे पाऊच मार्केटमध्ये मिळतात, अगदी स्वस्तात मिळतात. तेवढे फक्त तुम्हाला आणावे लागणार आहेत. 1 कप पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये तुम्हाला ते उकळून तेवढं तुम्हाला ते प्यायचं आहे. अशा पद्धतीचं मी ग्रीन टीचे जे लिंक आहे ती मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या टॅग करते प्रोडक्ट, ते प्रोडक्ट जाऊन तुम्ही बाय करू शकता. लिप्टनची ग्रीन टी आहे किंवा बऱ्याच अशा वेगवेगळ्या ग्रीन टी आहेत, त्यातली कोणतीही ग्रीन टी तुम्ही घ्या आणि डेली तुम्ही जर घेतली, सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम जरी ग्रीन टी घेतली तरी चालते. हे देखील एक नॅचरल असं डिटॉक्स करतं तुमच्या बॉडीला. ग्रीन टी जी आहे ती नैसर्गिक फॅट बर्नर म्हणून काम करतं, तुमचं वजन कमी करणार आहे, तुमची एनर्जी बूस्ट करतं, म्हणजे दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक फील करतं. याचबरोबर तुमच्या बॉडीमध्ये जर ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल तर स्ट्रेस देखील दूर करायला ग्रीन टी मदत करतं. यामुळे हे सगळे ड्रिंक्स अगदी बेस्ट आहेत फॅट बर्निंगसाठी, वेट लॉस करण्यासाठी. तर हे तुम्हाला तुमच्या रोजच्या डेली रुटीनमध्ये नक्की तुम्हाला घ्यायचे आहेत. आता या सगळ्या ड्रिंकमध्ये तुम्ही सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं या पद्धतीने देखील तुम्ही घेऊ शकता. घेण्याचा टाईम काय, तर तुम्ही हे ड्रिंक जे आहेत ते सकाळी मॉर्निंगमध्ये घ्यायचेत किंवा ग्रीन टी जी आहे ती तुम्ही दुपारच्या जेवणानंतर देखील घेऊ शकता किंवा इव्हनिंगच्या टाईमला देखील घेऊ शकता आणि बेड टाईमला सुद्धा घेऊ शकता. सगळे ड्रिंक अगदी बेस्ट आहेत. या व्यतिरिक्त अजून देखील व्हिडिओज ड्रिंकचे आहेत ते आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. भरपूर असे मी डाएट प्लॅनचे व्हिडिओ देखील शेअर केलेत, एक्सरसाइजचे देखील व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आता फंक्शन येत आहेत, सणसूद आहे, तर प्रत्येकाला फिट आणि स्लिम बॉडी हवी असते, तर त्यासाठी देखील एक साडीमध्ये फिट आणि परफेक्ट दिसण्यासाठीचा हा व्हिडिओ मी शेअर केला आहे. त्याचं हे थंबनेल आहे, तो देखील जाऊन चेक करा. एवढ्या 8-15 दिवसामध्ये आता नवरात्री देखील येतील लवकरच 15-20 दिवसात, तर तुम्ही नवरात्रीसाठी जर तुम्हाला तयार व्हायचं असेल, छान फिट परफेक्ट दिसायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ फॉलो करू शकता. त्याच्यामध्ये मी भरपूर व्यायाम शेअर केलेले आहेत. ते व्यायाम जर तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला स्लिम कंबर, पोटाची चरबी कमी या सगळ्या गोष्टी त्या व्यायामांमुळे मिळतील. अशा पद्धतीचे डाएटसुद्धा भरपूर शेअर केले, ते सुद्धा नक्की जाऊन चेक करा. आणि वजन कमी करण्यासाठी फक्त डिटॉक्स ड्रिंक घेऊन तुमचं वजन कमी होणार नाही, ते तुम्हाला मदत करेल वजन कमी करण्यासाठी, फॅट बर्न करण्यासाठी, तुमचं डायजेशन पचन चांगलं करण्यासाठी, चयापचय सुधारण्यासाठी, सगळ्यासाठी मदत करेल. पण त्यासोबत तुम्हाला प्रॉपर असा डाएट प्लॅन फॉलो करणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक्स देते डाएट प्लॅनचे, चॅनलवरती देखील भरपूर डाएट प्लॅन आहेत, त्यातला तुम्हाला जो चांगला वाटेल, बेस्ट वाटेल, जो तुम्हाला सूट करेल त्यातला तुम्ही कोणताही डाएट प्लॅन फॉलो करू शकता आणि तो फॉलो करून तुम्ही हे सगळे ड्रिंक देखील घ्यायचे आहेत. तुमचं वजन बघा 15 दिवसामध्ये 8 ते 10 किलो वजन तुम्ही कमी करू शकता, नक्कीच 100% गॅरंटीड. तर हे तुम्हाला दोन्हीसुद्धा व्यवस्थित फॉलो करायचे, डिटॉक्स ड्रिंकसुद्धा आणि सोबत डाएट प्लॅनसुद्धा, तर तुम्हाला चांगला असा बेस्ट रिझल्ट मिळेल. तुमच्या स्किनवरचा ग्लो देखील अजिबात जाणार नाही, ग्लो देखील छान करणार आहे स्किन.
तर म्हणूनच मंडळी, डिटॉक्स ड्रिंकने जर तुम्ही तुमच्या सकाळची सुरुवात कराल तर तुमचं वजन तर कमी होईलच, पण फक्त डिटॉक्स ड्रिंक पुरेसं नाही आहे, त्याचबरोबर तुम्हाला संतुलित आहार आणि नियमित थोडा थोडा व्यायाम करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर सगळे व्हिडिओज तुम्हाला मी अवेलेबल करून दिलेले आहेत. डिटॉक्स ड्रिंकचा देखील हा व्हिडिओ आपल्याकडे आहे, सोबत लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये डाएटची आणि व्यायामांची. तर ते सगळं तुम्ही एकत्र फॉलो करा आणि 15 दिवसामध्ये मला रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका. 15 दिवसामध्ये तुमचं अगदी बेस्ट असं वेट लॉस होईल, फॅट लॉस होईल आणि इंच लॉस होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे, काळजी करायची नाही आहे, वजन 100% कमी होणारच आहे. पण रिझल्ट तुम्हाला शेअर करायचे आहे, तुम्ही रिझल्टच शेअर करत नाही. बरेच लोक चांगल्या चांगल्या कमेंट करतात, त्यांच्यासाठी खूप धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ फॉलो करता, Diet Plan फॉलो करता, बऱ्याच जणांना चांगले रिझल्ट देखील मिळालेले आहेत, तर त्यांचं देखील खूप अभिनंदन. आणि असेच तुमचं छान छान कमेंट्स करत राहा. आपले 90,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. असंच तुमचं प्रेम राहू द्या, असेच आशीर्वाद राहू द्या आणि आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट असाच कायम असू दे अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि सगळ्यांचं खूप मनापासून आभार की तुम्ही इतकं छान प्रेम दाखवताय आणि इतका छान रिस्पॉन्स देताय माझ्या व्हिडिओजला, चॅनलला आपल्या. तर असंच तुमचं नेहमी प्रेम राहू द्यात. आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल. नक्की तुम्ही हे सगळं रुटीन फॉलो करून बघा आणि रिझल्ट माझ्यासोबत नक्की शेअर करा. मी वाट बघत आहे तुमच्या या रिस्पॉन्सेसची. आणि हे चॅलेंज जर 15 दिवसाचं घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर लगेच कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड. चला मग आजचा व्हिडिओ एंड करूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.